नमस्कार मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि ला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आज या व्हिडिओ मध्ये रिंकू राजगुरू चा आशा सेविका वरचा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे त्याबद्दल जाणून घेऊया अभिनेत्री रिंकू राजगुरुने सैराट सिनेमातून मराठी सिनेसृष्टीत पदार्पण केलं तिचा पहिल्या सिनेमातून तिला मोठी लोकप्रियता मिळाली त्यानंतर तिने कागर मेकअप झिम्मा दोन या चित्रपटामधना काम केले नंतर तिने हिंदी चित्रपटामध्येही काम केले त्यानंतर कन्नड भाषेतही काम करून तिने स्वतःच्या अभिनयाची छाप सोडलेली आहे आता या अभिनेत्रीचा एक नवा सिनेमा लवकरच येणार असून तो सिनेमा प्रदर्शित होण्याआधी त्याची एक प्रतिष्ठित चित्रपट महोत्सवात निवड झालेली आहे रिंकूच्या या सिनेमाचे नाव आशा असे असून यात रिंकू एका आशा सेविकाची भूमिका साकारताना दिसणार आहे रिंकूने स्वतः तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर याची माहिती दिलेली आहे यासह रिंकू या, या सिनेमाचा पोस्टर शेअर केलेला आहे रिंकू या पोस्टर आशा सेवी है। फोस्ट शेर करत लीले। नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी यापेक्षा सुंदर गोष्ट असू शकत नाही तुमच्या बरोबर ही तुम उत्कृष्ट बातमी शेअर करताना खूप आनंद होत आहे आमचा आशा चित्रपट प्रतिष्ठित थर्ड आय एशियन चित्रपट महोत्सवाच्या विभागासाठी निवडल्या गेल्याची घोषणा करताना अभिमान वाटतो या पोस्ट वर सेलिब्रिटी आणि तिच्या चाहत्यांनी कमेंट करून तिचे अभिनंदन केलेले आहे अभिनेत्री अमृता खानवेलकरने अभिनंदन अशी कमेंट केलेली आहे तर अभिनेता स्वप्निल जोशीने सुब अशी कमेंट करून रिंकूला अभिनंदन केलेले आहे ए नेटकरींनी थँक्यू मॅम तुमची आशा सेविकेची भूमिका करताय मी सुद्धा एक आशा सेविका आहे तुम्ही ही भूमिका करत आहात हे पाहून खूप छान वाटतं अशी कमेंट केलेली आहे आशा चित्रपटातून रिंकू राजगुरू स शुभांगी भुजबल उषा नाईक सुहास शिरसाट दिशा दानाडे मुख्य भूमिकेत आहे या चित्रपटाचे दिग्दर्शक दीपक बालू पाटील यांनी केले असून देवता पाटील आणि निलेश कुवार यांनी या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि ला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आज या व्हिडिओ मध्ये रिंकू राजगुरू चा आशा सेविका वरचा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे त्याबद्दल जाणून घेऊया अभिनेत्री रिंकू राजगुरुने सैराट सिनेमातून मराठी सिनेसृष्टीत पदार्पण केलं तिचा पहिल्या सिनेमातून तिला मोठी लोकप्रियता मिळाली त्यानंतर तिने कागर मेकअप झिम्मा दोन या चित्रपटामधना काम केले नंतर तिने हिंदी चित्रपटामध्येही काम केले त्यानंतर कन्नड भाषेतील काम करून तिने स्वतःच्या अभिनयाची छाप सोडलेली आहे आता या अभिनेत्रीचा एक नवा सिनेमा लवकरच येणार असून तो सिनेमा प्रदर्शित होण्याआधी त्याची एक प्रतिष्ठित चित्रपट महोत्सवात निवड झालेली आहे रिंकूच्या या सिनेमाचं नाव आशा असे असून यात रिंकू एका आशा सेविकाची भूमिका साकारताना दिसणार आहे रिंकू ने स्वतः तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर याची माहिती दिलेली आहे रिंकू या, या पोस्टर मध्ये आशा सेविकेच्या पेहरावा दिसत आहे रिंकू ने पोस्ट शेअर करत लिहिले नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी यापेक्षा सुंदर गोष्ट असू शकत नाही तुमच्या बरोबर की उत्कृष्ट बातमी शेअर करताना खूप आनंद होत आहे आमचा आशा चित्रपट प्रतिष्ठित एकवीसव्या थर्ड आय एशन चित्रपट महोत्सवाच्या स्पर्धा विभागासाठी अधिकृतपणे निवडल्या गेल्याची घोषणा करताना अभिमान वाटतो रिंकूच्या या पोस्टवर सेलिब्रिटी आणि तिच्या चाहत्यांनी कमेंट करून तिचे अभिनंदन केलेलं आहे अभिनेत्री अमृता खानवेलकरने अभिनंदन अशी कमेंट केलेली आहे तर अभिनेता स्वप्नील जोशीने सुब अशी कमेंट करून रिंकूला अभिनंदन केलेले आहे एड नेटकरीने थँक्यू मॅम तुमची आशा सेविकेची भूमिका करताय मी सुद्धा एक आशा सेविका आहे तुम्ही ही भूमिका करत आहात हे पाहून खूप छान वाटतं अशी कमेंट केलेली आहे आशा चित्रपटातून रिंकू राजगुरू स शुभांगी भुजबल उषा नाईक सुहास शिरसाड दिशा दानाडे मुख्य भूमिकेत आहे या चित्रपटाचे दिग्दर्शक दीपक बालू पाटील यांनी केले असून देवता पाटील आणि निलेश कुवार यांनी या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि ला चॅनलला ला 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 सबस्क्राईब करायला विसरू नका आज या व्हिडिओ मध्ये रिंकू राजगुरुचा आशा सेविका वरचा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे त्याबद्दल जाणून घेऊया अभिनेत्री रिंकू राजगुरुने सैराट सिनेमातून मराठी सिनेसृष्टीत पदार्पण केलं तिचा पहिल्या सिनेमातून तिला मोठी लोकप्रियता मिळाली त्यानंतर तिने कागर मेकअप झिम्मा दोन या चित्रपटामधना काम केले नंतर तिने हिंदी चित्रपटामध्येही काम केले त्यानंतर कन्नड भाषेतही काम करून तिने स्वतःच्या अभिनयाची छाप सोडलेली आहे आता या अभिनेत्रीचा एक नवा सिनेमा लवकरच येणार असून तो सिनेमा प्रदर्शित होण्याआधी त्याची एक प्रतिष्ठित चित्रपट महोत्सवात निवड झालेली आहे रिंकूच्या या सिनेमाचे नाव आशा असे असून यात रिंकू एका आशा सेविकाची भूमिका साकारताना दिसणार आहे रिंकूने स्वतः तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर याची माहिती दिलेली आहे यासह रिंकूने या, या सिनेमाचा पोस्टर शेअर केलेला आहे रिंकू या पोस्टर मध्ये आशा दिसत आहे पोस्ट शेअर करत लीले। नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी यापेक्षा सुंदर गोष्ट असू शकत नाही तुमच्या बरोबर ही तुम उत्कृष्ट बातमी शेअर करताना खूप आनंद होत आहे आमचा आशा चित्रपट प्रतिष्ठित एकविसव्या थर्ड आय एशियन चित्रपट महोत्सवाच्या स्पर्धा विभागासाठी अधिकृतपणे निवडल्या गेल्याची घोषणा करताना अभिमान वाटतो रिंकूच्या या पोस्टवर सेलिब्रिटी आणि तिच्या चाहत्यांनी कमेंट करून तिचे अभिनंदन केलेले आहे अभिनेत्री अमृता खानवेलकरने अभिनंदन अशी कमेंट केलेली आहे तर अभिनेता स्वप्नील जोशीने सुबब अशी कमेंट करून रिंकूला अभिनंदन केलेले आहे ए नेटकरींनी थँक्यू मॅम तुमची आशा सेविकेची भूमिका करता है। मी सुद्धा एक आशा सेविका आहे तुम्ही ही भूमिका करत आहात हे पाहून खूप छान वाटतं अशी कमेंट केलेली आहे आशा चित्रपटातून रिंकू राजगुरू स शुभांगी भुजबल उषा नाईक सुहास शिरसाट दिशा दानाडे मुख्य भूमिकेत आहे या चित्रपटाचे दिग्दर्शक दीपक बालू पाटील यांनी केले असून देवता पाटील आणि निलेश कुवार यांनी या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला ला करायला विसरू नका आज या व्हिडिओ मध्ये रिंकू राजगुरूचा आशा सेविका वरचा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे त्याबद्दल जाणून घेऊया अभिनेत्री रिंकू राजगुरूने सैराट सिनेमातून मराठी सिनेसृष्टीत पदार्पण केलं तिचा पहिल्या सिनेमातून तिला मोठी लोकप्रियता मिळाली त्यानंतर तिने कागद मेकअप दोन या चित्रपटामधनं काम केले नंतर तिने हिंदी केले त्यानंतर कन्नड भाषेतही काम, काम करून तिने स्वतःच्या अभिनयाची छाप सोडलेली आहे आता या अभिनेत्रीचा एक नवा सिनेमा लवकरच येणार असून तो सिनेमा प्रदर्शित होण्याआधी त्याची एक प्रतिष्ठित चित्रपट महोत्सवात निवड झालेली आहे रिंकू या सिनेमाचे नाव आशा असे असून यात रिंकू एका आशा सेविकाची भूमिका साकारताना दिसणार आहे रिंकू ने स्वतः तिच्या इंस्टाग्राम अकाउंट वर याची माहिती दिलेली आहे यासह रिंकू ने या सिनेमाचा पोस्टर शेअर केलेला आहे रिंकू या पोस्टर मध्ये आशा सेविकेच्या पेहरावात दिसत आहे रिंकूने पोस्ट शेअर करत लिहिले नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी यापेक्षा सुंदर गोष्ट असू शकत नाही तुमच्या बरोबर ही उत्कृष्ट बातमी शेअर करताना खूप आनंद होत आहे आमचा आशा चित्रपट प्रतिष्ठित एकवीसव्या थर्ड आय एशियन चित्रपट महोत्सवाच्या विभागासाठी अधिकृतपणे निवडल्या गेल्याची घोषणा करताना अभिमान वाटतो

हे पाहून खूप छान वाटतं अशी कमेंट केलेली आहे अशा चित्रपटातून रिंकू राजगुरु स शुभांगी भुजबल उषा नाईक सुहास शिरसाट दिशा दानाडे मुख्य भूमिकेत आहे या चित्रपटाचे दिग्दर्शक दीपक बालू पाटील यांनी केले असून देवता पाटील आणि निलेश कुवर यांनी या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ मध्ये रिंकू आशा सेविका चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे त्याबद्दल जाणून घेऊया अभिनेत्री रिंकू राजगुरुने सैराट सिनेमातून मराठी सिनेसृष्टीत पदार्पण केलं तिचा पहिल्या सिनेमातून तिला मोठी लोकप्रियता मिळाली त्यानंतर तिने कागर मेकअप झिम्मा दोन या चित्रपटामधना काम केले नंतर तिने हिंदी चित्रपटामध्येही काम केले त्यानंतर कन्नड भाषेतील काम करून तिने स्वतःच्या अभिनयाची छाप सोडलेली आहे आता या अभिनेत्रीचा एक नवा सिनेमा लवकरच येणार असून तो सिनेमा प्रदर्शित होण्याआधी त्याची एक प्रतिष्ठित चित्रपट महोत्सवात निवड झालेली आहे रिंकूच्या या सिनेमाचे नाव आशा असे असून यात रिंकू एका आशा सेविकाची भूमिका साकारताना दिसणार आहे रिंकू ने स्वतः तिच्या इंस्टाग्राम अकाउंट वर याची माहिती दिलेली आहे यासह रिंकू ने या सिनेमाचा पोस्टर शेअर केलेला आहे रिंकू या पोस्टर मध्ये आशा सेविकेच्या पेहरावा दिसत आहे रिंकूने पोस्ट शेअर करत लिहिले नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी यापेक्षा सुंदर गोष्ट असू शकत नाही तुमच्या बरोबर ही उत्कृष्ट बातमी शेअर करताना खूप आनंद होत आहे आमचा आशा चित्रपट प्रतिष्ठित एकवीसव्या थर्ड आय एशियन चित्रपट महोत्सवाच्या स्पर्धा विभागासाठी अधिकृतपणे निवडल्या गेल्याची घोषणा करताना अभिमान वाटतो रिंकूच्या या पोस्ट सेलिब्रिटी आणि तिच्या चाहत्यांनी कमेंट करून तिचे अभिनंदन केलेले आहे अभिनेत्री अमृता खानवेलकरने अभिनंदन अशी कमेंट केलेली आहे तर अभिनेता स्वप्निल जोशी ने सुबभ अमेंट कर अभिनंदन के एक नेटकारी ने थैंक यू मैम तुम आशा सेविके की भूमिका करता है मी सु एक आशा सेविका है तुम्हें ही भूमिका छान कमेंट के लिए आशा चित्रपटांत रिंकू राजगुरु स शुभांी भुजबल उषा नाईक सुहास शिरसाड दिशा दानाडे मुख्य भूमिकेत आहे या चित्रपटाचे दिग्दर्शक दीपक बालू पाटील यांनी केले असून देवता पाटील आणि निलेश कुवार यांनी या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे